अनेक तक्रारीनंतर नगर परिषदेचे आरोग्य विभाग लागले कामाला. यवतमाळ शहरातील वडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 27 येथे अनेक समस्यांनी डोके वर काढले असून या समस्यांविषयी नगर परिषदेला वेळोवेळी निवेदन देण्यात आले. मात्र अद्यापही निवेदनाची दखल न घेतल्याने आता प्रभाग क्रमांक 27 मधील नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा हाती घेत असल्याचं निवेदनाद्वारे नगर परिषदेला कळवण्यात आले. त्या निवेदनाची दखल घेत नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी थेट प्रभाग क्रमांक 27 वडगाव या ठिकाणी फवारणी करण्यासाठी आले. प्रभाग क्रमांक 27 येथे अनेक नागरिकांना डेंग्यूसारखा आजार झाला आहे. अशातच या प्रभागात कचरा गोळा करणारी घंटागाडी येत नसल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले असून ढिगाऱ्यांमधून दुर्गंधी पसरायला सुरुवात झाली आहे. अशातच नगर परिषदेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी यांनी या विभागाची पाहणी करून फवारणी केली आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.